जिल्हा आणि सत्र न्यायालयाच्या आवारात आरडीएक्स बॉम्ब ठेवण्याची आणि दुपारी दोन वाजेपूर्वी न्यायालय रिकामे करण्याची धमकी देणारा ईमेल मिळाल्याने गुरुवारी खळबळ उडाली. ही धमकी एका अज्ञात व्यक्तीने मुख्य जिल्हा आणि सत्र न्यायाधीशांच्या अधिकृत ईमेल आयडीवर पाठवली होती. ईमेलची माहिती मिळताच शहराचे वरिष्ठ पोलीस अधीक्षक आणि बॉम्ब शोध पथक घटनास्थळी पोहोचले. संपूर्ण न्यायालयाच्या आवाराची कसून तपासणी करण्यात आली, परंतु कोणतेही स्फोटक सापडले नाही. त्यानंतर प्रशासनाने सुटकेचा निश्वास सोडला. सुरक्षेच्या दृष्टीने राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे मुख्यालय असलेल्या परिसरात पोलिसांची दक्षता वाढवण्यात आली आहे. दीक्षाभूमी आणि दीक्षाभूमी सारख्या महत्त्वाच्या स्थळांमुळे नागपूर हे सुरक्षेच्या दृष्टीने संवेदनशील शहर मानले जाते. त्यामुळे अशा धमक्यांना गांभीर्याने घेतले जाते. ईमेल मिळाल्यानंतर सदर पोलिसांनी जिल्हा आणि सत्र न्यायालयाच्या आवारात तात्काळ सुरक्षा वाढवली. काही वेळातच बॉम्ब पथक आणि श्वान पथक घटनास्थळी पोहोचले आणि दिवसभर सखोल तपास केला. बॉम्ब धमकी खोटी असल्याचे तपासात स्पष्ट झाले. सिव्हिल लाईन परिसरात असलेल्या या न्यायालयाच्या संकुलात तीन प्रमुख इमारती आहेत. जुनी दगडी इमारत, न्याय मंदिर आणि नवीन एल आकाराची इमारत. जिल्हा आणि सत्र न्यायाधीश, अतिरिक्त सत्र न्यायाधीश, दिवाणी न्यायालय आणि न्याय दंडाधिकारी न्यायालय इथे कार्यरत आहेत. दररोज मोठ्या संख्येने वकील, कर्मचारी आणि याचिकाकर्ते न्यायालयात येतात. दररोज अंदाजे चार हजार ते पाच हजार लोक येतात. दरम्यान जिल्हा बार असोसिएशनचे अध्यक्ष अधिवक्ता रोशन बागडे यांनी सांगितलं की ईमेल धमकी मिळाल्यानंतर सर्व वकिलांना सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आले आहे. न्यायालयाच्या संकुलात किंवा आजूबाजूला दिसणारी कोणतीही संशयास्पद वस्तू त्यांनी कळवावी. ताबडतोब सुरक्षा कर्मचाऱ्यांना किंवा पोलिसांना कॉल करून माहिती देण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. सदर पोलीस ठाण्याचे अधिकारी अमोल देशमुख यांनी सांगितलं की न्यायालयात सामान्यतः पोलीस सुरक्षा राखली जाते, परंतु बॉम्बची माहिती मिळताच सुरक्षा आणखी वाढवण्यात आली. सखोल चौकशीनंतर धमकी निराधार असल्याचं आढळून आले. कोणतीही चूक होऊ नये यासाठी अत्यंत खबरदारी घेतली जात आहे. सायबर गुन्हे शाखा ईमेल कोठून पाठवला गेला याचा तपास करीत आहे. CT India News जिल्हा प्रतिनिधी नितेश गव्हाणे, नागपूर.
सत्र न्यायालय को पहली बार कोर्ट को जो है ईमेल आया हुआ है, आ, धमकी मिली है कि बॉम्ब से उड़ाने की, क्या उस बारे में क्या एहतियातन कदम जो है कोर्ट उठाया या आप बार काउंसिल के जैसे प्रेसिडेंट हो, कैसा आपने निर्देश दिए हैं यहाँ पर व्यवस्था के लिए?
सर, जैसे भी हमें पता चला कि ऐसा ईमेल आया है तो पीडीए साहब को जब पता चलने के बाद उन्होंने एक तुरंत में अर्जेंट मीटिंग कॉल किया. अर्जेंट मीटिंग में उन्होंने वकील संगठन के लोगों को भी बुलाया है, स्टाफ के लोगों को बुलाया है और पुलिस वालों को भी बुलाया. तो उन्होंने जो सुरक्षा होना चाहिए, जो अपनी रेगुलरली सुरक्षा रहती, उसके इसमें अपन इन्होंने ज़्यादा बढ़ाया है ताकि ऐसी सिचुएशन ना आए, कोई ऐसी मुसीबत ना पैदा हो. इसलिए पीडीए साहब ने पूरा स्क्वाड भी लेके आए हैं. सब हर जगह छानबीन हो रही है और जहाँ पे मेन गेट्स है वहाँ पे लोग आते हैं, वकील लोग आते हैं, लिटिगेंट्स आते हैं, तो उनको भी ज़्यादा चेकिंग हो रही है, स्कैनर से चेकिंग हो रही है, तो ये बहुत ज़रूरी है.
सर, ये मेल कितने बजे प्राप्त हुआ?
ये मेल सर आज सवेरे इनको मिला है और जैसे उनको मिला, पता चला कि वह मेल आया, तो ये बहुत अच्छी बात नहीं है, इसलिए पी डी ए साहब ने तुरंत कार्रवाई करी है।
तो ये अभी जो बॉम्ब स्क्वाड दस्ता जो है जिस प्रकार से छानबीन कर रहा है, तो क्या उसमें कुछ जानकारी प्राप्त हुई है?
अभी तक तो सर कोई जानकारी प्राप्त नहीं हुई।
आगे में किस प्रकार से यानी जो यहाँ व्यवस्था कर रखी है, यानी कोई ये बैग वैग जैसे लेके आ रहे हैं, तो
हाँ, जितने भी सर हम क्या उन्होंने बताया कि जितने भी बैग है, वकीलों के बैग है, वकीलों के बैग के अलावा बाकी और कुछ ऐसी अनआइडेंटिफाइड चीज़ें आपको दिखती है तो आप उसको हाथ ना लगाए, पुलिस को तुरंत सूचना दे दे ताकि उसमें क्या है अपने को पता नहीं पता ना चले। तो ऐसा हमने मैसेज सभी लोगों को, सभी ग्रुप में वकीलों को, लिटिगेंट्स को सर्कुलेट कर दिया है।
सर ये मेल कहाँ से आया?
मेल सर उसके ऊपर में टाइगर मद्रास करके लिखा हुआ है, किसी का नाम भी लिखा हुआ है, गगन करके नाम लिखा हुआ है और एक उसमें बॉम्बे का स्टैम्प है। तो शायद ये मेल कहाँ से आया इसके लिए पूरी जानकारी होनी है, तो ये जानकारी डेफिनेटली इन्वेस्टिगेशन एजेंसी करेगी।
जो सूत्रों के अनुसार जानकारी मालूम हुई है कि I S I की तरफ से भेजा गया मेल
हाँ, उसमें लिखा है सर, उसमें लाइन भी लिखा हुआ है, I S I करके लिखा हुआ है, उनका नाम भी लिखा हुआ है। तो शायद अभी इन्वेस्टिगेशन चालू है, इन्वेस्टिगेशन में कहाँ से आया पूरी जानकारी छान छानबीन होगी, उसके बाद में अपने को पता चलेगा कि ये पर्टिकुलर ईमेल कहाँ से आया।
छानबीन
कोर्ट को मिला, कोर्ट की ईमेल I D पे है।
वो सर ये जो मेल है वो किसे मिला सबसे पहले?
ये ईमेल जो है सर हमारा कोर्ट का I D है, कोर्ट का जो ईमेल आईडी है, जहाँ पे नहीं क्या हर पर्टिकुलरली यानी कोर्ट के काम बॉम्बे, नागपूर, महाराष्ट्र में हर हर वक्त होते हैं, ईमेल यहाँ से जाते हैं आते हैं। तो जो ईमेल आईडी है उनका ला कोर्ट का, वो कोर्ट के ईमेल आईडी के ऊपर में ये ईमेल आया। ये ईमेल आया अपने को हर दिन चेक करना पड़ता है। जैसे आज उन्होंने चेक करा तो अपने को पता चला कि ऐसा ऐसा ईमेल अपने को आया है, डिस्ट्रिक्ट कोर्ट के नाम से आया है।
नेमकं मेलमध्ये काय लिहिलेलं आहे?
अ, सर आज सकाळी पी डी ए साहेबांचा आम्हाला मॅसेज आला की बुवा एक कोर्टाच्या ईमेलवरती एक I S I वाल्यांकडनं एक ईमेल आलेला आहे की बुवा हे जे बिल्डिंग जी आहे, बिल्डिंगमध्ये बिल्डिंग आपल्याला उडवायची आहे आणि म्हणून जेवढे काही लोकं लिटिगंट्स आहेत, त्यामध्ये काम करणारे वकील लोकं आहेत, या लोकांना लावून तुम्ही दोन ता वाजताच्या आतमध्ये बाहेर काढा, अदरवाईज आम्ही दोन वाजेपर्यंत ही बिल्डिंग उडवण्याची ती धमकीपत्र आलेलं आहे. आणि हे धमकीपत्र हे आपल्याला T T N L A S Maran wing Madras tigers यांच्याकडनं आलेलं आहे. त्याच्यामध्ये गलना रमेश म्हणून एक असं नाव दिसतंय. तर जसं आम्हाला माहिती पडलं त्याप्रमाणे आम्ही सर्व लोकांना सूचना दिलेली आहे, पोलिसांना सूचना दिलेली आहे आणि आजच्या घडीला वकील लोकांना आणि यांना मेसेज फॉरवर्ड केलेले आहे जेणेकरून या लोकांना त्रास होऊ नये. अशा प्रकारचं हे जे पत्र आहे हे पत्र पहिल्यांदाच आपल्या बिल्डिंगला आलं, आपल्या न्यायालयाला आलेलं आहे. त्याच्यामुळे आम्हाला सतर्कता बाळगणं आवश्यक आहे आणि म्हणूनच जेवढे काही लिटिगंट्स आहेत त्यांना आमची सूचना आहे, वकिलांना सूचना आहे की थोडं सुरक्षा व्यवस्थेमध्ये वाढ करण्यात आलेली आहे आणि जर का तुम्हाला कुठलाही त्रास होत असेल किंवा होईल तर याची आम्ही क्षमा मागतो आणि आजच्या दिवस तुम्हाला त्रास घेणार त्रास सुरक्षेबाबत त्रास जो होईल त्याच्यासाठी तुम्हाला अ, दिलगिरी व्यक्त करतो आणि तो आज सांभाळून घ्या असं मला म्हणणं आहे.
सर, अ, या मेलमध्ये काही जजेसच्या चेंबरच्या अनुषंगाने काही उल्लेख आढळतो?
अ, न्यायालयाच्या बाबतीमध्ये त्यांनी मेन्शन केलेलं आहे की न्यायालय उडवून देऊया, त्याचप्रमाणे बिल्डिंग्स उडवून देऊया. न्यायालयाचं पर्टिक्युलर नाव दिलेलं नाही आहे, पण न्यायालय म्हटलेलं त्याच्यामध्ये न्यायालयाचा शब्द आहे.
बरं, ठीक आहे. जजेस वगैरे वगैरे असं काही शब्द?
नाही, जजेस वगैरे वगैरे नाही आहे त्याच्यात, न्यायालय असा शब्द मेन्शन केला, I S आयचा त्याच्यामध्ये हे
I S I वगैरे असा काही शब्द आहे?
सर, सर्च ऑपरेशन मध्ये काय आढळलं का संशयास्पद?
आहे. सर, आता जस्ट सकाळला मेसेज आला आणि सकाळला ल- तातडीची मीटिंग घेण्यात आलेली आहे पी डी जे साहेबांकडनं. आमच्या समितीचे काही लोक तिथे हजर होते आणि त्यांना जेव्हा सांगितलं की मग त्यांनी आम्हाला ईमेल दाखवलं की असा असा ईमेल आलेला आहे आणि तो ईमेल पाहिल्यावर असं वाटतं की खरोखरच अ, जे धमकीवजा जे पत्र आहे, जे ईमेल आलेला आहे तो बरोबर नाही आहे आणि म्हणून आपल्याला सतर्क राहून अ, सतर्क राहून अ, बाळ अ, सा- अ, हे बा सावधगिरी बाळ बाळगावं लागेल असं मला वाटतं.
सर, त्याच्यात I S I किंवा पाकिस्तान असा काही उल्लेख आहे का त्या मेलमध्ये?
I S I असा उल्लेख आहे सर, I S I असा उल्लेख आहे आणि त्याच्यामध्ये मद्रास टायगर हैदराबादचा असा एक अ, म- हे आहे, लेटर आहे.
टायगर हैदराबाद टायगर. ठीक.